श्रावण सोमवारनिमित्त राधानगरी तालुक्यातील राशिवडे येथील नागेश्वर आणि घोटवडे येथील स्वयंभू मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली होती. राशिवडे म्हालसवडे मार्गावर निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या या पुरातन मंदिरातील शिवलिंगावर पहाटे राजू कुलकर्णी यांनी रुद्राभिषेक केला. हर हर महादेवाच्या गजरात मंदिर परिसर दुमदुमून गेला होता.
श्रावण सोमवार निमित्त राशिवडे येथील नागेश्वर माजी उपसरपंच अनिल वाडकर आणि त्यांच्या पत्नी पूनम वाडकर यांच्या हस्ते आरती करण्यात आली. दर्शनासाठी आलेल्या भाविकांना दूध, केळी, राजगिरा लाडू या उपवासाच्या पदार्थाचं वाटप करण्यात आलं. श्रावण सोमवार निमित्त राशिवडे आणि परिसरातील भाविकांची दर्शनासाठी पहाटेपासून सायंकाळपर्यंत वर्दळ सुरू होती. त्यामुळे नागेश्वर देवालय परिसर भाविकांनी गजबजला होता. भोगावती घोटवडे मार्गावरील स्वयंभू मंदिरात तिसऱ्या श्रावण सोमवार निमित्त घोटवडे परिसरातील भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. पहाटे अभिषेक, आरती करण्यात आली. भाविकांना शाबू खिचडी वाटप करण्यात आली. कौलव येथील अष्टविनायक भजनी मंडळानं भजन केलं. स्वयंभू मंदिर परिसरात विविध दुकाने थाटली होती.